नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी पीक विमा दोन हजार चोवीस संदर्भात. तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विम्याची वाटप सुरू झाले आहे. त्या संदर्भात डिटेल्समध्ये हे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवासाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा परिस्थितीत राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विम्याचे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. प्रभावित जिल्हे आणि नुकसानीचे प्रमाण. राज्यातील बीड, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, जालना आणि परभणी या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून त्यांच्या पिकाचे व्यापक नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना तत्काळ मदत करण्याची गरज होती आणि राज्य सरकारने त्याच्या मदतीसाठी पावले उचललेली आहे. पीक विमे दावे आणि अधिसूचना प्रक्रिया. नुकसानग्रस्त जिल्ह्यामध्ये बाधित शेतकऱ्यांचे दावे क्लेम करण्यात आले आहे. त्या दाव्याच्या आधारे जिल्हास्तरीय समितीने अधिसूचना जारी करण्यास सुरुवात केली आहे. या अधिसूचनेमध्ये प्रत्येक महसूल मंडळातील नुकसानीचे प्रमाण नमूद केले जाते. ही माहिती नंतर पीक विमा कंपनीकडे पाठवली जाते, जेणेकरून त्यांना पंचवीस टक्के विम्याची रक्कम वितरित करण्यास प्रक्रिया सुरू करता येईल. पीक विमा वाटपाची प्रक्रिया. राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना निर्देश दिले आहे की त्यांनी नुकसानीचे प्रमाण जाणून घ्यावे आणि त्यानुसार सर्वेक्षण करावे. या सर्वेक्षणानंतर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के विम्याची वाटप करण्याचे निर्देश दिले जातील. ही प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने होण्याची विशेष काळजी घेतली जात आहे. शेतकऱ्यासाठी महत्त्वाची माहिती. पात्रता. त्या शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा योजनेत सहभाग घेतला आहे आणि ज्यांचे पीक विमाचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे ते या पंचवीस टक्के पीक विमा वाटपासाठी पात्र असतील. आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांनी आपले सातबारा उतारे, पीक पेरणीचे पुरावे, बँक खाते तपशील आणि आधार कार्ड यासारखी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. ऑनलाईन प्रक्रिया. बहुतांश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याने शेतकऱ्यांनी आपले मोबाईल नंबर आणि ईमेल अद्ययावत ठेवावे. तक्रार निवारण. काही अडचणी किंवा तक्रार असल्यास शेतकऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील कृषी विभागाशी संपर्क साधू शकतात. पीक विमा योजनेची पार्श्वभूमी. प्रधानमंत्री फसल विमा योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी दोन हजार सोळा पासून कार्यान्वित आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, किडीचा प्रादुर्भाव आणि रोगापासून पीक नुकसानापासून संरक्षण देणे हा आहे. महाराष्ट्र राज्याने या योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात केली असून राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेत आहे. पीक विमा दोन हजार चोवीस भविष्यातील योजना. येत्या वर्षामध्ये पीक विमा योजनेत काही बदल अपेक्षित आहे. दोन हजार चोवीस मध्ये या योजनेचे नूतनीकरण होणार असून यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे अधिक निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. विशेषतः हवामान बदलाचा विचार करून अधिक व्यापक संरक्षण देण्याचा विचार केला जाईल. तसेच डिजिटल तंत्राचा वापर करून दाव्याची प्रक्रिया अधिक जलद आणि पारदर्शक करण्याचा मानस आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांना सल्ला. माहिती अद्ययावत ठेवा. आपल्या पिकाची आणि जमिनीची सर्व माहिती अचूक आणि अद्ययावत ठेवा. यामुळे विमा कंपनी अडचणीत येणार नाही. वेळेवर हप्ते भरा. पीक विमा योजनेचे हप्ते नियमित आणि वेळेवर भरा.
यामुळे आपण योजनेच्या सर्व लाभासाठी पात्र राहाल. महाराष्ट्र सरकारने घेतलेला पंचवीस टक्के पीक विमा वाटपाचा निर्णय हा शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा दिलासा आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीतून सावरण्यासाठी ही मदत निश्चित उपयोगी ठरेल. मात्र दीर्घकालीन दृष्टीने हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी आणि शेतीला अधिक सुरक्षित करण्यासाठी अधिक व्यापक उपाययोजना आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी स्वतः सुद्धा आधुनिक शेती पद्धतीने पाणी व्यवस्थापन आणि पीक विमा याचा योग्य वापर करून आपले उत्पन्न सुरक्षित करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.